Maharashtra शासनाने अमरावती येथील लघु उद्योग विकास मंडळाचे विदर्भातील कार्यालय बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. हा निर्णय अत्यंत दुर्दैवी असून विदर्भावरील अन्याय सातत्याने सुरू ठेवण्याची सरकारची भूमिका आहे. हा निर्णय विदर्भातील लघु उद्योग करणाऱ्या उद्योजकांवर, त्यांच्या कर्मचाऱ्यांवर अन्यायकारक आहे. लघु उद्योगाचा निर्णय विदर्भावर, विदर्भाच्या जनतेवर अनुशेष भरून न काढता घेतलेला असून या निषेधार्थ विदर्भ राज्य आंदोलन समितीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन केले आहे. या आंदोलनात राज्य सरकारवर व लघु उद्योग विकास मंडळाविरुद्ध प्रचंड नारेबाजी करण्यात आली. तसेच राज्य सरकारने हा निर्णय तात्काळ मागे घ्यावा अशी मागणीही विदर्भ राज्य आंदोलन समितीने केली आहे. यावेळी विदर्भ राज्य आंदोलन समितीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
लघु उद्योग विकास महामंडळाच्या बोर्ड ऑफ डायरेक्टर्सनी लघु उद्योग विकास महामंडळाचं अमरावतीचं कार्यालय बंद करण्याचा निर्णय घेतला, त्याचा आम्ही निषेध करतो. सरकारच्या या भूमिकेचा निषेध करतो, कारण सतत विदर्भावर अन्याय करण्याची मालिका सातत्याने सुरू आहे आणि हा निर्णय म्हणजे विदर्भ द्वेषी आहे हे आम्ही सातत्याने सांगत आलेलो आहे. यापूर्वी असाच निर्णय अमरावतीच्या मेडिकल कॉलेजला मिळणारे पैसे सिंधुदुर्गला पाठवले होते, त्याही वेळेला विदर्भ राज्य आंदोलन समितीने इथे आंदोलन केलं होतं आणि हे आंदोलन आम्ही सातत्याने करत राहू. आणि हे जे लघुउद्योग विकास महामंडळाचं कार्यालय सिद्ध बाहेर हलवण्याचा किंवा बंद करण्याचा निर्णय घेतला, त्यातलं साहित्य नांदेड, पैठण, हिंगोलीला हलवण्याचा निर्णय घेतला, त्याचा पुन्हा आम्ही निषेध करतो आणि शेवटपर्यंत लढून हे कार्यालय इथे राहील याची आम्ही भूमिका घेतो. आणि यामार्फत केंद्र सरकारला सांगतो की महाराष्ट्राचं सरकार मेलं आहे. उत्पन्न तीन लाख सत्तेचाळीस हजार कोटी, वर्षाला खर्चाला लागतात तीन लाख छप्पन हजार कोटी, वर्षाला कमी आहे नऊ हजार पाचशे अकरा कोटी आणि कर्जाचा डोंगर आहे सहा लाख साठ हजार कोटी. राज्य कर्जात बुडाला आहे, दिवाळखोरीत निघाला आहे, दोन लाख जागा रिक्त आहे, पगार द्यायची सोय नाही. आज नऊ वर्षापासून अनुकंपाची भरती बंद आहे, आठ वर्षापासून वर्ग तीन वर्ग चारची नोकर भरती बंद आहे. आणि या सगळ्या प्रश्नाचं उत्तर म्हणजे इथला शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवण्यासाठी, नक्षलवाद त्याला प्रतिबंध करण्यासाठी, कुपोषण थांबवण्यासाठी, प्रदूषण थांबवण्यासाठी, कमी झालेले लोकप्रतिनिधी वाढवण्यासाठी, जसं मीरा म्हणत होती मेरे तो गिरीधर गोपाल दुसरो न कोई, जसं दमयंती म्हणत होती औषध न लगे मला ना नळराजा एक औषध आहे, आणि तसं विदर्भवादी म्हणतात विदर्भाचं स्वतंत्र राज्य हेच या सगळ्याचं प्रश्नाचं उत्तर आहे. सौ सोनार की एक लोहार की असं हे उत्तर आहे. याचं पुढचं पाऊल आमची कोर कमिटी निर्णय घेईल आणि पुढच्या आंदोलनाची दिशा ठरवेल या विषयावरचा. आणि विदर्भाचं आंदोलन चालू आहे, मार्चमध्ये आम्ही दिल्लीला जायची तयारी करतोय. फक्त कोरोनानी या नैसर्गिक आपत्तीने जरा आमच्या आंदोलनात शनीचा भूमिका घेऊ नये. बस.
Pradeep Ingole, Vidarbha news, Amravati.